नमस्कार, आपण पाहतायत Thalak varta. Badlapur शहरात जागोजागी महानगर गॅसने पाईपलाईन टाकण्यासाठी खड्डे करून ठेवले आहेत आणि तेच खड्डे बुजवले नाहीत, त्यामुळे अनेक अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. याच गोष्टीला अनुसरून राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे बदलापूर शहर उपाध्यक्ष सुरेश साळवे यांनी अन्नत्याग उपोषण केले होते. मात्र आज उपोषण करताना सुरेश साळवे यांचा उपोषणाचा चौथा दिवस असून पालिकेचे अधिकारी याकडे फिरकले सुद्धा नाही. यावरूनच पालिकेचे अधिकारी किती गेंड्याच्या कातडीचे असल्याचे जाणवले. त्यांना नागरिकांच्या जीवाशी काहीही घेणं देणं नाही हे या गोष्टीवरनं स्पष्ट झाले. अखेर आज 3 ऑक्टोबर रोजी सायंकाळच्या सुमारास उपोषण करतेवेळी सुरेश साळवे यांची प्रकृती खालावल्याने काँग्रेस शहर अध्यक्ष संजय जाधव यांनी सुरेश साळवे यांची भेट घेतली. काँग्रेसचे अध्यक्ष संजय जाधव यांनी सुरेश साळवे यांना विनंती करून उपोषण मागे करण्यासाठी उसाचा रस देऊन पुकारलेले अन्नत्याग तुर्तास मागे घेण्याची स्थगिती दिली. त्यानंतर ॲडव्होकेट दिनेश ठाकरे व पोलीस प्रशासनाने मध्यस्थी करत सुरेश साळवे यांना न्याय मिळवून देण्याची घोषणा केली. उपोषण करताना सुरेश साळवे यांना ग्रामीण रुग्णालयात भरती करण्यात आले. प्रतिनिधी अनिकेत सोनावणे, Thalak varta, Badlapur.
राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे बदलापूर शहर उपाध्यक्ष साळवे साहेब यांनी बदलापूरमध्ये जे खड्ड्याचं साम्राज्य निर्माण झालेलं आहे आणि जी गॅसची पाईपलाईन आहे त्या पाईपलाईनच्या खोदकामामुळे बदलापूरकरांना जो त्रास होतोय त्या संदर्भात उपोषण त्यांनी पुकारलं होतं. गेली 4 दिवसापासून ते उपोषण करत आहेत आणि प्रशासनाने याची प्रत्यक्ष जरी दखल घेतली नसली तरी प्रशासनाच्या अंतर्गत हालचाली चालू आहेत आणि लवकरच हा सामाजिक विषय असल्या कारणाने त्याच्यामध्ये त्यांचा वैयक्तिक स्वार्थ नसल्यामुळे रस्ता हा प्रत्येक माणसाच्या, जनमानसाच्या एकदम जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. आपण प्रत्येक गाडी चालवतो आणि आपण बघतो की रस्त्यामुळे, खराब रस्त्यामुळे अपघात होतात. तर लवकरच प्रशासनाने जरी लेखी त्यांना आता या ठिकाणी दिलं नसलं तरी प्रशासनाच्या अंतर्गत हालचाली आहेत आणि लवकरात लवकर रस्ते चांगले होतील अशी आपण आशा या ठिकाणी बाळगू. आणि आज त्यांची तब्येतसुद्धा खालावत चाललेली आहे, तर त्यांनी पोलीस प्रशासनाला आणि एक न्याय एक मान देऊन त्यांनी या ठिकाणी आज आपल्या उपोषण ते मागे घेत आहेत, स्थगित करत आहेत. आणि प्रशासनाला विनंती आहे की एक सामान्य नागरिक या ठिकाणी उपोषण करतोय, जे कार्य प्रशासनाचं आहे, प्रशासनाने याच्यामध्ये आज काय जनसामान्य माणसाची मागण्या काय की आम्हाला तुम्ही चांगले रस्ते द्या, आम्हाला तुम्ही वीज द्या, पाणी द्या, आम्ही तुमचे टॅक्स भरतोय. आज आपण बघतोय की ज्याप्रमाणे टॅक्स व्यवस्था आहे तर प्रत्येक व्यक्ती प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या आता टॅक्स पेयर झालेली आहे.
त्या सगळ्या प्रकारचे जे टॅक्सेस आहेत ते वसूल होत आहेत. त्यामुळे आमची विनंती आहे की लवकरात लवकर रस्ते करावे आणि कुठल्याही नागरिकाला अशा प्रकारे उपोषणाचं या ठिकाणी माध्यम वापरण्याची वेळ येऊ देऊ नये. आणि बदलापूर जे आहे ते खऱ्या अर्थाने आज बदलापूरचे जे आमदार आहेत माननीय धनंजय कथोरे साहेब, त्यांचा स्वतःचा असा वादा आहे की मला माझ्या मतदारसंघामध्ये तुम्ही खड्डे दाखवा. तर आमदार साहेब सुद्धा अशा प्रकारे विकासाचं राजकारण करतात आणि याची आमदार साहेबांनी सुद्धा दखल घेतली पाहिजे की ज्या पद्धतीने आमदार साहेब आपण एक ठामपणे सांगता की माझ्या मतदारसंघामध्ये कुठेही एक खड्डा सुद्धा तुम्हाला मिळणार नाही आणि खरोखरच तुमच्या मतदारसंघामध्ये विकास आहे, रस्ते आहेत, पण आता काही ठिकाणी जी आता दुरावस्था आहे त्याकडे आपण लक्ष द्यावं अशा आम्ही विनंती करतो. आणि आज साळवे साहेब या ठिकाणी आपलं उपोषण स्थगित करत आहेत आणि माननीय पोलीस अधिकारी राजेशजी चव्हाण साहेब, गजल साहेब यांच्या हस्ते त्यांना ज्यूस देऊन आपण या ठिकाणी उपोषण जे आहे ते स्थगित करत आहोत. जिल्हाध्यक्ष या बदलापूर शहरातले धडाडीचे पत्रकार कैलाजी जाधव हे सुद्धा जनसामान्यांच्या प्रश्नाबद्दल नेहमीच आवाज उठवत असतात आणि ते सुद्धा आज आपलं हे उपोषण स्थगित करत आहेत. तर मी चव्हाण साहेबांना विनंती करेन, चव्हाण साहेब, गजल साहेब, लोकरे साहेबांना मी विनंती करेन की आपण त्यांना ज्यूस देऊन त्यांचं जे उपोषण आहे ते स्थगित करा.
गजल.
आणि या ठिकाणी मी साळवे साहेबांचं त्यांनी एक चांगल्या प्रकारे एक कायद्याच्या मार्गाने अशा मी त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो.